अशोक नेतेंसारखा एक सामान्य घरचा व्यक्ती आज या ठिकाणी खासदार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. अशोकरावांनी आणि मी विधानसभेमध्ये एकत्रित काम केलंय. अशोक नेते हा व्यासंगी आहे, हा अभ्यासू आहे. अशोक नेते हा प्रामाणिक आहे. अशोक नेते शांत आहेत. अशोक नेते हे सर्वांना त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. अशोक नेते असा व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीपर्यंत पोचल्यानंतर त्याच्यामध्ये नेत्याचा भास होत नाही. इतके वर्ष आमदार खासदार राहिल्यानंतर अशोक नेते कार्यकर्त्यासारखेच राहिले, ते आमदार झाले नाहीत. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांना झालं काय आहे, काय झालंय मला समजत नाही. त्यांना पराभव दिसल्यामुळे आता त्यांना काही सुचत नाही, तर आता अशोक नेते हे आदिवासी नाही अशा प्रकारचे आरोप लावतात. अरे वेड्यांनो, गेले 25 वर्ष अशोक नेते आदिवासी म्हणून निवडून येतात तेव्हा तुम्हाला ते दिसलं नाही आणि आता तुम्ही आरोप लावता. अरे अशा प्रकारचे आरोप लावणं हा इतका मूर्खपणा आहे. या ठिकाणी बच्चा बच्चाला माहिती आहे अशोक नेते गरीब आदिवासी घरचा मुलगा आज या ठिकाणी नेता झालाय. पण ह्यांचं धर्मराव बाबा तुम्हाला ते का शिव्या देतात? एवढ्या करता देतात, हे पाहू शकत नाही की आदिवासीची मुलं मोठी होत आहेत, हे पाहू शकत नाही की आदिवासी समाजातले नेते तयार होत आहेत. यांना आदिवासी समाजातले नेते हे केवळ आपल्या हाताखाली हवे आहेत. यांना त्यांना नेता होऊ द्यायचं नाही आहे. त्यांना एवढंच पाहिजे की आम्ही तुम्हाला बनवतो, आमच्या हाताखाली चपराशासारखे वागा, अशा प्रकारची यांची मानसिकता आहे. आणि म्हणून त्याच मानसिकतेतून धर्मराव बाबांसारख्या ज्या व्यक्तीने इतके वर्ष नेतृत्व केलं आणि इतका विकास केला त्या बाबांवर देखील आरोप लावण्याचं काम यांनी केलं आहे. मी तर विनंती करतो, आज आदिवासी समाजाने यांना धडा शिकवला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं अशा प्रकारे आदिवासींना वागणूक देण्याचं काम जो काँग्रेस पक्ष करतो त्याला घरी बसवण्याचं काम हे या ठिकाणी जनतेने केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, मोदीजींना निवडून द्यायचं आहे, नवीन भारत तयार करायचा आहे. मोदीजींच्या टीममध्ये त्या ठिकाणी एक खासदार म्हणून आमचे अशोक भाऊ नेते आपल्याला पाहिजे आहेत. आणि म्हणून 19 तारखेला कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की मत अशोक भाऊंना, कमळाचं बटन दाबलं की मत मोदीजींना, आणि कमळाचं बटन दाबलं की शॉक काँग्रेसला, काँग्रेसला शॉक द्या आणि आपल्या अशोक भाऊंना मत द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.